हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी आमच्या इकडं किती शिलाई आहे आणि मी किती घेते मी स्वतःचं सांगितलं. आणि आमच्या इकडं म्हणजे आता प्रत्येकाच्या एरियावर आहे तर त्यानुसार शिलाई घेतात, त्याच्यावरतीच मी व्हिडिओ बनवला होता कालचा आणि छान असा ताईंनी पण बघितला. आणि आज ज्या आहे ना बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आलेल्या याच्या अगोदर आणि त्याचा रिप्लाय मी दिलेला नाही आहे बऱ्याच मैत्रिणींना, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते जो बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडलेले असतात. तर बघा मला एका ताईची कमेंट आलेली. तर बघा एका ताईची मला अशी कमेंट आली होती, ताई मी पण ब्लाऊज शिवते माझ्याकडे. तर ते सर्वात पहिले मी त्यांचं नाव पण सांगते, मनीषा पारचके असं काहीतरी आडनाव आहे त्या ताईंचं, ब्लॉग आहे त्यांचं पण चॅनल आहे वाटतं. तर त्या ताईंनी मला विचारलं, ताई मी पण ब्लाऊज शिवते, माझ्याकडे भरपूर ब्लाऊज आलेले आहेत, 50 ते 60 ब्लाऊज असणार आणि ते मला 8 ते 10 दिवसामध्ये द्यायचे आहेत, तरी मी टाईम मॅनेज कसे करू समजत नाही, कारण लहान मुले आहेत आणि त्यामुळे वेळ मिळत नाही, काय करू सांगा प्लीज. 50 ते 60 ब्लाऊज आहेत, 8-10 दिवसात द्यायचे, तर म्हणजे त्यांना दररोजचे किती ब्लाऊज शिवावं लागणार त्या ताईंना? 50 ते 60 ब्लाऊज 8-10 दिवसात द्यायचे म्हटले तरी 6 10 60, बरोबर ना? तर 60 ब्लाऊज धरले आपण तरी त्यांना दररोजचे 10 दिवसात जर ब्लाऊज शिवायचे म्हटलं तरी 6 ब्लाऊज दररोजचे शिवावं लागणार, तेव्हा कुठं ते 10 दिवसामध्ये ते ब्लाऊज कंप्लीट होणार. आणि त्याशिवाय लहान लहान मुलं पण आहेत त्या ताईंची. तर तुम्हाला जे आहे मला जेवढं माहिती आहे, जेवढं जसे मी ब्लाऊज शिवते, तुम्ही जर सकाळी सकाळी ब्लाऊज शिवले तर सकाळी सकाळी ब्लाऊज जास्त हातातून निघत्या, एकतर मग संध्याकाळनं दिवसभर हा ब्लाऊज जे आहेत ना हातातनं निघत नाही जास्त. तर तुम्ही समजा 6 ब्लाऊज शिवायचे तर तुम्ही सकाळून ब्लाऊज शिवू शकता. जर कोणी असलं काम करायला तुमच्या घरात तर तुम्ही सकाळी उठून लवकर ते ब्लाऊज 3 ब्लाऊज सकाळी शिवू शकता आणि 3 ब्लाऊज संध्याकाळून शिवू शकता. दुपारच्या वेळामध्ये तुम्हाला भरपूर टाईम असेल काम करण्यासाठी, म्हणजे असे तुम्ही 6 ब्लाऊज हे दिवसाला शिवू शकता, तर त्यावेळेस तुमचे 60 ब्लाऊज हे होऊ शकत्या. आणि त्याशिवाय लहान मुलंही म्हणतात घरामध्ये, तर मग एवढं पण ॲडजस्ट नाही होऊ शकत, कंबर पाठ एक होऊन जातं. तर बघा तुम्हाला ही जर पद्धतीने जमलं तर करून बघा. आणि अजून एका ताईची कमेंट आहे, दाखवते. ताई तुम्ही किती काम करतात? त्यांचं नाव नाही दिसत इथं, काहीतरी युजर आहे, काहीतरी आहे रे त्यांचं, ते म्हणजे लिंकमध्ये गेलेलं आहे ते नाव. तर ते विचारतायत, ताई तुम्ही किती काम करतात, तुम्हाला टाईम कसा भेटत असेल व्हिडिओ बनवायला आणि इतके काम. तर बघा अशी कमेंट आलेली आहे त्या ताईंची. तर thank you ताई. आणि बघा काम म्हणजे घरातलं काम तर प्रत्येकालाच करावं लागतं. स्वयंपाक झाला, धुणं भांडे झाले, मुलांचं डब्बा करून द्यायचा आणि काम तर प्रत्येकालाच राहतं. मग सकाळी सकाळी पटकन आवरायचं आणि ब्लाऊज शिवायला बसायचं. आता किती वाजलेत माहिती आहे का? आता वाजलेली आहेत 12 वाजून गेलेले आहेत. तवा आत्ताशी मी कुठं आलेली आहे. आता इथून पुढं व्हिडिओ शूट करणार, त्याच्यानंतर मी ब्लाऊज स्टिचिंग करणार आहे. मग दिवसभर संध्याकाळपर्यंत जेवढं होईन तेवढं झाल्यानंतरच जे आहे ना परत संध्याकाळी स्वयंपाक करायचा, असं रुटीन असतं. आणि माझ्याकडं पण आहे ना गावावर राहत असल्यामुळं शेळ्या होत्या <laughs> तर स्वतःची म्हणजे आपल्या स्वतःची शेती नसल्यामुळं मग दुसरीकडून चारा आणायचा. मग आम्ही काय केलं, ते शेळ्या विकून टाकले. मग मी त्याच्यापेक्षा मग ब्लाऊज शिवलेलं बरं नाही का, कारण की ब्लाऊज पण आणि ते शेळ्यांचं पण गवत आणायचं हे करायचं, मग ते होत नाही. मग मी त्या शेळ्या पण विकून टाकल्या. मग आता फक्त घरचं काम आणि ब्लाऊज असंच ठेवलेलं आहे रुटीन, त्याच्यामुळं ॲडजस्टमेंट करता येतं. आता अजून एका ताईची कमेंट आहे जो व्हिडिओबद्दल विचारतायत त्या, त्यांचं पण इथं आहे ना नाव नाही दिसत. तुम्ही ट्रायपोड स्टँड यूज करता की ट्रायपोड कुठून मागवला तेही सांगत जा ताई. मी फ्लिपकार्टवरून मागवले होते, पण तो तुटका फुटलेला निघाला, माझे पैसे पण वेस्ट झाले. तर बघा आता मी जे स्टँड मागवलं होतं ना, हे बघा हे स्टँड आहे आपलं ब्लाऊजचं, म्हणजे मी व्हिडिओ शूट करण्यासाठी हे स्टँड वापरते. हे बघा इथं मोबाईल असा टांगता येतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हे इथं असतं. तर याचंसुद्धा माझं जे आहे ना खराब झालं, खराब होऊन जातं थोडंसं जास्त दिवस झाले की. तर हे असं याला फिट करावं लागतं मशनीला इथं असं, तेव्हा हे इथं असा फोन आपल्याला टांगता येतो, बरोबर. तर त्या ताईंनी तेच विचारलं.
तर आमच्या इथं वस्तू जर घ्यायला गेलो मिशोवरनं, आम्ही फ्लिपकार्टवरून अजून एकदा पण नाही घेतलं, मिशोवरून आणि ॲमेझॉनवरूनच घेतलेल्या आहेत वस्तू. आणि हे सुद्धा आम्ही ना ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे. तर तिथून आहे ना आम्हाला इथून 1 किलोमीटर जावं लागतं आणायला फाट्यापर्यंत. मग तिथं ते घेऊन येतात ते काका आणि आम्ही तिथंच खोलून बघतो, म्हणजे त्यांच्या देखतच जर खराब असलं तर मग ते रिटर्नचं पण ते सगळं व्यवस्थित करून घेत्या. जर खराब असलं तर तिथल्या तिथंच ते पण आपल्याला रिटर्नला पण टाकून देता आणि परत पण घेऊन जात्या. त्याच्यापेक्षा आम्ही डायरेक्टली घरीच वस्तू आणत नाही, आम्ही तिथल्या तिथंच फोडून व्यवस्थित बघून घेतो. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जी वस्तू मागवली ती नसती आणि दुसरीच येते, त्याच्यापेक्षा मग तिथल्या तिथंच खोलून बघायचं आणि ते रिटर्न पण मग घेऊन जात्या. रिटर्नचं मोबाईलवर ते ऑप्शन असतं, ते पण करून देत्या आणि मग आपले आपले पैसे पण परत आपल्यावाल्या अकाउंटला येऊन जमा होत्या, असं असतं ते. तर अजून पण खूप साऱ्या कमेंट आहेत याच्यावरती मैत्रिणींच्या. तर मी आता ह्या कमेंट ज्या आहेत ना, काही ज्या खूप महत्त्वाच्या असतील त्या पण मी नक्कीच शेअर करीन तुमच्याबरोबर. नेक्स्ट टायमाला वाचून वाचून दाखवेन मी. काही कमेंट ज्या असतात ना त्या तशाच ठेवते, कारण की त्याच्यावरून व्हिडिओ जर बनवता आला तर मग मी त्या तशाच ठेवते. बऱ्याच मैत्रिणींना वाटत असेल की आमच्या कमेंटचा रिप्लाय नाही दिला, तर त्या कमेंटचं पण उत्तर देता येतं, तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवता येतं काही, म्हणजे जेणेकरून सगळ्या मैत्रिणींना पण त्याचं समजतं, त्यामुळं मग त्याचा रिप्लाय नाही देता येत. तर बघा आता हे blouse घेतलेलं आहे मी कटिंगसाठी. तर म्हणजे ह्याचं कटिंग करून ठेवलं आणि blouse पीस तसाच ठेवला. तर कस्टमरचा सकाळीच सकाळीच येऊन गेलं, तर blouse झालेला नव्हता, साडी झालेली होती, साडी देऊन टाकली आणि blouse राहिलेला होता. तर तो त्यांना लग्नासाठी लागत होता. आणि मशनीवर पण काही blouse घेतलेले आहेत जे शिवायचे आहेत.